Maharashtra राज्य सरकारने अकरा वाजेपर्यंत जीवनावश्यक वस्तूंची खरेदी विक्री व्यवहारासाठी सूट दिली असतानाही काही उपद्रवी नागरिक फक्त फेरफटका व कोरोना महामारीच्या काळातील परिस्थितीचा गैरफायदा घेऊन अधिकारी व कर्मचाऱ्यांना त्रास व मजा घेण्यासाठी मुद्दाम लॉकडाऊन काळात फिरतात व कोरोना महामारीच्या काळातील नियमांना धाब्यावर बसवितात आणि शासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांची मजा घेतात. अशा घटनांना आळा घालण्यासाठी व महाराष्ट्र राज्य सरकारने कोविड चेन तोडण्यासाठी केलेल्या जीवतोड मेहनतीला यशस्वी करण्यासाठी नेर पोलीस स्टेशनचे ठाणेदार ज्ञानेश्वर घुगे व पोलीस जमादार राजेश चौधरी यांच्यासोबत दारव्हा येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल सांगडे, उपवाहतूक नियंत्रक दारव्हा यांनी व नेर परिषदेचे इंजिनियर सौरभ नारखेडे, इंजिनियर गावंडे, वाहतूक नियंत्रक police head constable Sanjay Nagbhidkar, police head constable Sabir Shaikh, police शिपाई किशोर राठोड, निलेश कदम, नेर नगर परिषदेचे वसुली अधिकारी नरेंद्र जयसिंगपुरे, देवेंद्र बटे, शिपाई अयाज खान आणि नेर नगर परिषद नवाबपूर शाळेमधील शिक्षक श्रीकृष्ण तायडे, निलेश शिंदे यांनी विनाकारण मोकाट फिरणाऱ्या दुचाकी व चारचाकी वाहनधारकांना कोविड टेस्टसाठी कोविड टेस्ट सेंटर मराठी प्राथमिक शाळा क्रमांक एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे पाठविले व कोविड टेस्ट करून विनाकारण मोकाट फिरणाऱ्या उपद्रवी नागरिकांना सोडले. आणि यासोबतच उपवाहतूक नियंत्रक दारव्हा सहाय्यक निरीक्षक अमोल सांगडे यांनी चारचाकी वाहनधारकांना दंड देऊन वाहनधारकांची कोविड टेस्ट करून घेतली. Vidarbha news bureau, Nerpsopant.